shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. MIDC police Thane हद्दीतील विविध भागांमध्ये मंगळवारी अतिक्रमण विरोधी मोहीम राबवून अवैध व्यवसाय करणाऱ्या टपऱ्यांवर कारवाई करण्यात आली. सनफार्मा चौक ते निंबळक चौक तसेच MIDC मधील M block, L block, G block आणि वखार महामंडळ परिसरात ही कारवाई करण्यात आली. MIDC परिसरात रस्त्यांच्या बाजूला अवैध व्यवसाय करणाऱ्या टपऱ्या उभ्या राहिल्या आहेत, त्यावर कारवाई करण्याची मागणी सातत्याने होत होती. MIDCतील अवैध व्यवसायांमुळे गुन्हेगारीत वाढ झाली आहे, तसेच अतिक्रमणामुळे रहदारीला अडथळा निर्माण होत होता. त्यामुळेच MIDC प्रशासन आणि पोलिसांनी संयुक्तपणे धडक कारवाई केली आहे. यापूर्वीही अशाच प्रकारे अतिक्रमण हटविण्याची कारवाई करण्यात आली होती. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथे विवाहितेने साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. कावेरी दशरथ काळे उर्फ कावेरी गणेश डोंगरे असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. दरम्यान तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून तिच्या सासरच्या लोकांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कावेरीचे वडील दशरथ अशोक काळे यांनी फिर्याद दिली आहे. कावेरीचा पती गणेश भारत उर्फ बाळू डोंगरे, सासू रंजना भारत उर्फ बाळू डोंगरे, सासरे भारत उर्फ बाळू बाबूराव डोंगरे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सिबिल क्लिअर करून मोठे कर्ज मंजूर करून देण्याच्या बहाण्याने दोघा इसमांनी महिलेकडून 1,60,000 रुपये व 13 तोळे सोने घेतले. मात्र पैसे परत न देता उडवाउडवीची उत्तरं देत होते. यावर महिलेने दिलेला चेक बाउन्स झाल्यानंतर त्या इसमाने महिलेचा विनयभंग करून तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी संबंधित महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दुचाकी चोरी करणारा सराईत आरोपी चोरीच्या 4 दुचाकीसह जेरबंद करण्यात आलाय. गंगाराम बंडू कुन्हाडे असे आरोपीचं नाव आहे. कोतवाली पोलिसांनी केडगाव उपनगरातील झेंडा चौक परिसरात ही कारवाई केली आहे. कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना आरोपीबाबत माहिती मिळाली. त्यानुसार त्यांच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेतलंय. त्याने चोरी केलेल्या दुचाकी घराजवळच एका पत्र्याच्या शेडमध्ये लपवून ठेवल्या होत्या.
शहरातील पूर्णवाद नगरी सहकारी पतसंस्थेतील ठेवी परत मिळाव्या, पतसंस्थेच्या व्यवहारासह संचालकांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी ठेवीदारांनी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांची भेट घेऊन निवेदन दिले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये 2 महिन्यापूर्वी तक्रार दाखल करूनही कारवाई होत नसल्याने कारवाई करण्याची मागणी लावून धरण्यात आली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.